Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आता गुढीपाडवा आला आहे तर गुढीपाडव्यासाठी आपण छान रेडीमेड रांगोळी बनवणार आहोत. कारण का गुढीपाडव्याच्या दिवशी हा सण हा आपला महत्त्वाचा महाराष्ट्रीयन लोकांचा सण असतो. त्या दिवशी आपल्या घरामध्ये बरीच कामं पण असतात, आपल्याला घर सजवायचे असते, पाहुणे येणार असतात, देवपूजा करायची असते, परत आपला गोडाचा स्वयंपाक करायचा असतो आणि मुख्य म्हणजे आपल्याला खरेदीलासुद्धा जायचे असते. तर मग आपल्याला रांगोळी काढायला वेळ मिळाला पाहिजे ना. पण जर वेळ मिळत नसेल तर आपण ही अगोदरच ही अशी रांगोळी काढून ठेवायची आहे, त्याच्यामुळे आपलं हे काम झटपट होऊ शकतं. हा मी एक चार्ट पेपर घेतलेला आहे, हा थोडासा असा जाड आहे, त्याच्यावरती मी ही पेन्सिलने हा पिक्चर असा ड्रॉ करून घेतलेला आहे गुढीपाडव्याचा. आता आपण ह्याला रांगोळीने छान आपण कलर करूया. त्यासाठी एक मी बाऊल घेतलेला आहे आणि हा ग्लू घेतलेला आहे. तर ग्लू आणि पाणी ह्याचं आपण समप्रमाण घ्यायचं आहे आणि हे थोडं थोडंसंच बनवून घ्या आधी आणि जसं लागेल तसं हे बनवून घ्यायचं आहे. सर्वात प्रथम आपण हा कलश करायला घेऊया. मी हे रांगोळीचे कलर पण घेतलेले आहेत. हा पिवळा आहे, हिरवा आहे, पिंक आहे, व्हाईट आहे, हे असे निरनिराळे कलर पण घेतलेले आहेत आणि ब्रश पण घेतलेले आहेत. तसेच आपण हे काही ॲक्रेलिक कलर पण घेतलेले आहेत. थोडं आपण हे ग्लू घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया. जेवढं ग्लू घेतलेलं आहे तेवढंच आपण पाणी घालायचं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. ब्रश आपण ह्याच्यामध्ये बुडवून घ्यायचा आहे. ब्रश वापरण्याच्या पूर्वी आपण एकदा पाण्यामध्ये थोडासा बुडवून घ्यायचा आहे. आता ह्या कलशावरती आपण हे लावायचं आहे. आपण हा आता ग्लू लावून घेतलेला आहे, त्याच्यावरती आपण हा आता पिवळा कलर जो आहे तो घालायचा आहे. तर सगळीकडे आपण पिवळा कलर घालूया कलशावरती. पिवळा कलर आपण घातलेला आहे. आता वरती आपण त्याच्या पेपर ठेवून थोडंसं प्रेस करायचं आहे, म्हणजे मग ते छान चिटकेल अगदी. हळूवारपणे प्रेस करा.
आता आपण पेपर काढून घेऊया आणि जी जास्तीची रांगोळी आहे ती आपण दुसऱ्या एका पेपरवरती काढून घ्यायची आहे. हा अजून एक आपण रफ पेपर घेतलेला आहे, तिथे आपण काढून घेऊया. कलशाचा आपण पिवळा रंग दिलेला आहे, त्याच्यानंतर आपण हे बाजूला पण करूया, ह्या ज्या पाकळ्या आहेत त्याला करूया. हे बघा, आपण हे बाजूनी हे जे डिझाईन केलेलं होतं ते केलेलं आहे. जसं आपण कलशाला आधी ग्लू लावलेलं होतं आणि वरतून रांगोळी घालून कागदाने प्रेस केलेलं होतं, तसंच आपण ह्याला पण केलेलं आहे. आता जे वरची ही रांगोळी आहे एक्सेस, ती आपण एका दुसऱ्या पेपरवरती काढून घेऊया. आपण जी एक्सेस रांगोळी होती ती काढून घेतलेली आहे. आता हे बघा किती छान आपलं हे डिझाईन झालेलं आहे. आपल्याला पाहिजे तर वरतून अजून एक आपण कोट देऊ शकतो, म्हणजे परत ग्लू लावून परत त्याच्यावरती थोडी पिवळी रांगोळी घालू शकतो. आता आपण हा मध्ये जो रिकामा गोल आहे तिथे आपण लाल रंग देऊया, म्हणजे लाल रंगाची रांगोळी घालूया. इथे पण आपण सेम असंच करायचं आहे, ग्लू लावून घ्यायचं आहे. आपण हा दंडीला लाल कलर दिलेला आहे. जर आपल्याला पाहिजे तर ब्राऊन किंवा आपण ब्लॅक पण देऊ शकतो. आणि ही जी साडी आहे तर त्याला आपण ग्रीन कलर दिलेला आहे आणि हे जे पानं आहेत त्याला आपण लाईट ग्रीन कलर दिलेला आहे. आता ह्याचासुद्धा आपण जो एक्सेस रांगोळी आहे ती काढून घेऊया दुसऱ्या पेपरवर. आता कलशाला पण आपण डेकोरेट करूया, छान रांगोळीनीच करूया. इथे आपण 0 नंबरच्या ब्रशनी ह्या 2 लाईन्स काढून घेतलेल्या आहेत, तिथे ग्लू लावलेला आहे. आता त्याच्यावरती आपण रेड कलर घालूया. रेड कलर घातलेला आहे, थोडं कागदानी आपण प्रेस करूया म्हणजे ते छान चिटकून जाईल. 2 मिनटं तसंच राहू दे. त्यानंतर तांब्याच्या वरती आपण मध्ये एक सर्कल करून घेऊया. तिथे आपण छान असं फूल किंवा काय असं काढूया. मी 0 नंबरचाच ब्रश घेते आहे. तिथे पण रेड कलर घालूया. रेड कलर घातला आहे, थोडंसं प्रेस करूया. असंच राहू दे 2 मिनटं. त्यानंतर वरच्या साईडला आपण परत ग्लू लावलेला आहे, तिथे आपण ग्रीन कलर घालूया.
त्याला आपण प्रेस करूया, पेपरनी प्रेस करूया. आता आपण ह्याला थोडंसं ह्याला छान येल्लो कलरनी जरी वगैरे असं असं त्याला छान डेकोरेट करूया.
और यहाँ पे भी कुछ सामान रख सकते हैं और ये क्या है
त्याच्यासाठी ह्यामध्ये आपण लाईन घेऊया, बॉर्डर,
और कुछ सामान रखना हो तो इसको पीछे कर सकते हैं ऐसे, और यहाँ पे सामान रख सकते हैं हम काफ़ी सारा।
आणि बॉर्डरवरती आपण येल्लो कलर लावूया.
और मेरे को पता है, मैंने आपको बता दिया गाड़ी के बारे में। तो मेरा तो यही रिव्यू है, लास्ट में मैं यही कहना चाहूँगा, आते हैं लेना तो आप ले सकते हो, because भाई मेरे को तो
येल्लो रांगोळी बारीक अशी घालायची आहे.
ईवी के हिसाब से, मतलब 600 या 700 रुपये
त्यानंतर एक्सेस रांगोळी आपण काढून घ्यायची आहे.
ईवी है मेरी, तो मेरे को तो बहुत अच्छा लगा चला के, और लगता नहीं कि ईवी चला रहा हूँ जैसे मैंने आपको बताया। और इसमें वो जो एक्शन मिलते हैं भाई, जो
आता दुसरीकडे पण तसंच करून घेऊया. हे बघा, इथे आता आपण हार आणि गुढी काढूया. ह्याच्या इथे गुढी काढण्यासाठी आपण पांढरी रांगोळी वापरायची आहे आणि फुलांसाठी आपण दुसरा कलर वापरायचा आहे. हे बघा, इथे आपण ग्लू लावून घेतलेला आहे. आता त्याच्यावरती आपण थोडीशी पांढरी रांगोळी घालूया आणि नंतर एक्सेस रांगोळी काढून टाकूया. थोडंसं पेपरनी आपण प्रेस केलेलं आहे. आता ही रांगोळी काढूया एक्सेस दुसऱ्या पेपरवरती. हे बघा, आपली ही गुढी पण आता तयार झाली आहे. आता ह्या पोर्शनमध्ये आपण एक छोटंसं घर काढूया. हे बघा, इथे आपण एक झाड काढलेलं आहे, इथे एक घर आणि हे गुढीपाडवा असं लिहिलेलं आहे. आता आपण ह्याला साईडनी ॲक्रेलिक पेंटनी आपण आउटलाईन करूया. पाहिजे तर आपण रांगोळीनी सुद्धा पांढऱ्या करू शकतो. हे बघा, आपण हे बॉर्डरला व्हाईट ॲक्रेलिकनी बॉर्डर केलेला आहे आणि इथे येल्लो कलरनी केलेला आहे. आता हे थोडा वेळ असंच आपण सुकून द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण हे पूर्ण असं साईडनी कटिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली ही रांगोळी पूर्ण तयार होईल. आपलं छान आता सगळं पेंटिंग पण करून झालेलं आहे. इथे मी थोडीशी झेंडूची फुलं काढलेली आहे आणि इथे अजून रांगोळी लावून वरती इथे ऑरेंज कलरची फुलं काढलेली आहे. आता आपण हे पेपर कटिंग करून घेऊया आणि जसं आपण रांगोळी काढली आहे त्याच्या बाजूने आपण हे सगळं पेपर कटिंग करून घ्यायचं आहे.
प्रथम मी मोठ्या कात्रीने असं हे बाहेरून कट करून घेतलेलं आहे. आता छोट्या कात्रीने किंवा ब्लेडनी आपण हे बरोबर असं कट करून घेऊया. या छोट्या कात्रीने बघा अगदी व्यवस्थित अगदी सगळं हे कट केलं जात आहे, त्याच्यानेच मी कट करणार आहे.
ही बघा आपली ही गुढीपाडव्याची रांगोळी आता तयार झालेली आहे आणि आपण हे दारामध्ये ठेवू शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती किंवा रेसिपीज म्हणा किंवा सणवार याची माहिती किंवा रांगोळी किंवा पेंटिंग्स बघणार आहोत. धन्यवाद. वाव, ही बघा आपली ही गुढीपाडव्याची रेडीमेड रांगोळी आता तयार आहे. आपण ही घरामध्ये सुद्धा बसून मस्तपैकी बनवू शकतो, जशी पाहिजे तशी बनवू शकतो. चला तर
वाव, ही बघा आपली ही गुढीपाडवा स्पेशल रांगोळी आता तयार आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.